नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग 30/7/2024चं लोडिंग हे जे चाललेलं आहे हे अमरापूरसाठी, कडेगाव तालुक्यात अमरापूर. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री प्रकाश मोरे म्हणून आहेत. हे शेतकरी बंधूंनी जे आता नियोजन केलेलं आहे लिंबूचं साई सरबती. आता ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे रोप 2.5 वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून आपल्याला 1 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. बॅग येते 13-13 म्हणजे साधारण 12 किलोची बॅग बसते. आणि हे रोप लावल्यापासून 1 वर्षात चांगलं उत्पादन आणि घसाने लिंबू लागतात. आता या लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे रोप आहे हे बियाचं रोप असल्यामुळे ह्याचं आयुष्यमान 22 ते 25 वर्ष आणि लागवड ज्यावेळी आपण 15 बाय 15वरती केली की एकरात 200 रोपं लागतात. आता रोप ज्यावेळी आपण लावतोय त्यावेळी खड्डायला 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट टाकायचा आहे, पिशवी पाडून रोप लावायचा आहे. दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61, त्याचबरोबर 22 टीन. आता पावसाचे दिवस असल्यामुळे बुरशीनाशकची पण आळवणी द्यायची आहे. आता हे जे 2.5 वर्षाचं रोप आहे बघू शकतो लोडिंग. रोपाची किंमत इथं जाग्यावरती 180 रुपये आहे. त्यानंतर रोपाला 10-20 रुपये गाडीभाडं लागून हे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतं. आपल्याला लिंबूची जी घसाने उत्पादन देणारी जात आणि वर्षभर लिंबू असणारी जात यामध्ये हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. जे आपण 180 रुपयाला रोप देतो, हे जे रोप आहे हे लावल्यापासून 1 वर्षात उत्पादन कसं देतं आहे, तर हे जे झाड आहे हे जमिनीत लागले की फास्ट वाढ होत्या. दुसरी गोष्ट, रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी देतोय, त्यामुळे रोपाची मुळी पकडली जाते आणि 1 महिन्यानंतर त्याला आपण DAP ring पद्धतीने द्यायचं आहे आणि शेंडा कट करायचा आहे. रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थेमेट टाकायचा आहे, पिशवी पाडून रोप लावायचा आहे. आणि रोप लावल्यानंतर 1 महिन्यात त्याला DAP दिल्यानंतर शेंडे कट करायचे आणि मातीची भर लावायची. तर ज्यावेळी आपण याला फवारणी करतोय अमावस्या पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यामध्ये हमला 22 टीन आणि 19-19ची फवारणी घ्यायची आहे. अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर आपण फवारणी घेतली तर आपल्याला किडीचं संक्रमण होत नाही आणि रोग किडला झाड बळी पडत नाही. आता त्यानंतर लिंबूला ताण देण्याचा, हस्तभार धरण्याचं जे आपण विचार करतोय, लागवडीनंतर 1 वर्षानंतर सप्टेंबरमध्ये या झाडाचे आपण शेंडे कट करायचे आणि पूर्ण पाणी बंद करायचं आहे. ज्यावेळी आपण याला पूर्ण ड्रिप इरिगेशन बंद करतोय त्यानंतर ह्या झाडाला पानगळ झाल्यानंतर आपण लिंबूला बूम फ्लावरची फवारणी आळवणी दिल्यानंतर याला आपल्याला कळी निघते आणि वर्षभर लिंबू येतात. बारमाही लिंबू हे आपल्याला वर्षभर मिळतात म्हणून याला बारमाही लिंबू म्हणतात. कागदी लिंबू असल्यामुळे साल पातळ, रस भरपूर आणि आयुष्यमान जास्त असणारी झाडं. आता 180 रुपयाला जे रोप इथं जाग्यावर बसते बघू शकतोय आपण, 12 किलोच्या बॅगमधील रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता याचं अनुदान म्हटलं तर फळबाग योजनेमध्ये आपण भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या सर्व योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो.
शासनाकडून जे आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान दिलं जातं, त्यामध्ये आपली नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपण अनुदान घेऊ शकतो. आज आपली जी लागवड आहे महाराष्ट्रात चौगले वस्तीवरती सांगोल्यामध्ये बंडू गमे म्हणून आहेत, 6 एकरमध्ये लिंबू लागवड आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपली धुळे, नाशिक, औरंगाबाद तसेच सांगली जिल्ह्यामध्ये बरीच लागवड आहे. तासगाव, तुरची असेल, मणेराजुरी असेल, ह्या भागात आपल्या लागवडी भरपूर आहेत. शेतकरी बंधूंना रोपे दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळाल्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बागा डेव्हलप होतात. खात्रीची रोपं त्याचबरोबर सर्व नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि अशा प्रकारे सर्व नियोजन आपल्याला मिळतं. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळाल्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होतात. आता आपले जे शेतकरी बंधू स्वतः आलेले आहेत रोपं नेण्यासाठी, बघू शकतो आपण अशा प्रकारचे हे 350 लिंबूचं जे आपण लोडिंग करणार आहोत, 2.5 वर्षाची रोपं, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन हे आपल्याला मिळणार आहे. खात्रीची रोपाबरोबरच ही जी रोपं आहेत, ही रोपं लावल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजनबरोबर योग्य खात्रीची रोपं आणि वर्षभर लिंबू देणारी जात, घसानं उत्पादन देणारी जात, अशा प्रकारे लिंबूचं लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच <clears throat> रोप लागवडीपासून जे आपल्याला खत पाण्याचं नियोजन प्रॉपर दिलं जातं, त्याप्रकारे आपण जर त्याची काळजी घेतली तर बागा डेव्हलप होतात. आता आपल्याशी श्री प्रकाश मोरे साहेब जे अमरापूरचे शेतकरी आहेत, स्वतः आलेले आहेत, त्यांचे मित्र पण, यांचं पण आपण मनोगत घेणार आहोत. साहेब, तुम्ही बुकिंग कधी केलं होतं?
बुकिंग 15 दिवसापूर्वी.
15 दिवसापूर्वी त्यांनी बुकिंग केलेलं आहे. आता ही तुम्ही जी लागवड करणार आहे, ही जमीन कशी आहे आपली?
जमीन काय आहे?
काळी जमीन आहे. आता शेतकरी बंधू, ज्यावेळी आपण महाराष्ट्रात सर्व भागात जमिनीचा जे विचार करतोय लिंबूसाठी, जर आता काळी जमीन आहे तर आपण याला निचरा होण्यासाठी मधनं चर पण मारू शकतो किंवा जर पाणी साठत नसेल किंवा त्यासाठी पर्याय जर म्हटलं तर आपण ट्रॅक्टरनं सरी पाडायची आहे, रोप लावायचं आहे आणि पाऊस कमी आल्यानंतर त्याला आपण खते घालून ऊस फोडल्यासारखं जर सरीला भोंडा तयार केला तरी ही रोपं बोधावरती जाणार आणि आपल्याला पाण्याचा ऑटोमॅटिक निचरा होणार. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी ही लिंबूची जात जी आहे आणि ही जी रोपं आहेत, आता ही जी रोपं शेतकरी बंधूंनी घेतल्यानंतर 8-15 दिवस आपल्या वातावरणात सुटेबल होण्यासाठी ठेवायचे आहेत. अशा प्रकारे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन तसेच खात्रीची रोपं ह्यासाठी महाराष्ट्रात गाजलेली मोठी सर्वात नर्सरी, मोठी नर्सरी असल्यामुळे खात्रीची रोपं ह्याचबरोबर नियोजन ह्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन आणि सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळणारी अशी शासकीय नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.